आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आरा येथील जिल्हा परिषदेच्या मॉडेल स्कूलच्या मुख्याध्यापिका सुरेखा सोनवणे व शिक्षिका निर्मला शेवाळे या सेवानिवृत्त झाल्यामुळे त्यांनी जिल्हा परिषदेच्या मॉडेल स्कूलला 42 इंची LED Sudarshan दूरदर्शन संच व साऊंड सिस्टीम भेट म्हणून दिली. तसेच सेवानिवृत्त शिक्षिका निर्मला शेवाळे यांची कन्या पल्लवी बच्छाव, कक्ष अधिकारी, मंत्रालय, मुंबई यांनी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना स्कूल बॅग भेट म्हणून दिली. मुख्याध्यापिका सुरेखा सोनवणे व शिक्षिका निर्मला शेवाळे यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त जिल्हा परिषदेच्या या मॉडेल स्कूलमध्ये कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी सर्व उपस्थित मान्यवरांचे मॉडेल स्कूलच्या वतीने स्वागत करण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सटाणा पंचायत समितीच्या गटशिक्षण अधिकारी चित्रा देवरे उपस्थित होत्या. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कारभारी भदाणे यांनी गट शिक्षण अधिकारी चित्रा देवरे यांचा मॉडेल स्कूलच्या वतीने शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी सर्व उपस्थित मान्यवरांचा मॉडेल स्कूलच्या वतीने सत्कार करण्यात आला. मॉडेल स्कूलच्या शिक्षिका निर्मला शेवाळे यांच्या सेवापूर्तीनिमित्त शाळा व्यवस्थापन समिती व मॉडेल स्कूलच्या वतीने संयुक्तरित्या सत्कार करण्यात आला. यावेळी गट शिक्षण अधिकारी श्रीमती चित्रा देवरे, शिक्षण विस्तार अधिकारी विजय पगार, केंद्रप्रमुख विलास पवार, युवराज पवार, SS Bachhav, Vamanrao Khairnar, KBH विद्यालयाचे मुख्याध्यापक TP Pawar, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कारभारी भदाणे, उपाध्यक्ष विनोद अहिरे, पत्रकार विनायक इनामदार, शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती कल्पना सोनवणे, शिक्षिका श्रीमती पवार, श्रीमती कुवर, श्रीमती सूर्यवंशी, श्रीमती गायकवाड आदींसह विद्यार्थी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी विनायक इनामदार.